नमस्कार, मी राजू मेत्री, महाराष्ट्र आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कर्जदार व जामीनदार यांना मार्गदर्शन मेळावा संपन्न झाला. महाराष्ट्र लोकाधिकार समितीच्या वतीने इचलकरंजी येथे कर्जदार व जामीनदार यांना मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी समितीचे संस्थापक अध्यक्ष प्रसाद करंदीकर यांनी कर्जदार व जामीनदार यांच्याकडून काही बँका, फायनान्स व खाजगी सावकार सहकार्याच्या नावावर कशी बेहिशेबी वसुली करतात याची माहिती दिली. तर समितीचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष योगेश वाघमारे म्हणाले की, कर्जदार व जामीनदार यांच्याकडून जर कोणी बेहिशेबी व्याज वसूल करीत असतील तर प्रथम पोलीस स्टेशनला व संबंधित अधिकारी यांच्याकडे तक्रार द्या. या तक्रारीची दखल अधिकाऱ्यांनी न घेतल्यास तर आमच्या संघटनेशी संपर्क साधा. आम्ही तुमच्या पाठीशी राहून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. वेळ प्रसंग पडला तर तुमच्यासाठी आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरीही चालेल, असे त्यांनी कर्जदार व जामीनदार यांना मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितले. यावेळी महाराष्ट्र लोक अधिकार समितीचे अविनाश पराडकर, हेमंत दोरके, सादिक डोंगरकर, दीपक कुडाळकर, अनंत शिंदे, ॲडव्होकेट सुप्रिया कोठवळे, ॲडव्होकेट मनीषा रोटे, प्रमोद डोंबे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रथम मान्यवरांच्या हस्ते दीपक प्रज्वलन करण्यात आले. स्वागत समितीचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष नंदकुमार यांनी केले, तर प्रास्ताविक महाराष्ट्र कार्याध्यक्ष योगेश वाघमारे यांनी केले. ॲडव्होकेट मनीषा रोटे यांनी आभार मानले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल लोकरे यांनी केले. या मेळाव्यास कर्जदार, जामीनदार यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला.
आज इचलकरंजी येथे महाराष्ट्र लोकाधिकार समिती मेळावा संपन्न झाला. वाघमारे साहेब आणि लोखंडे साहेबांच्या आयोजनातून हा मेळावा होता. या मेळाव्यातून जे कायदेविषयक जनजागृती करणे, जाचक कायदे आहेत ते जाचक कायदे काळे कायदे म्हणून भविष्यात जर जाहीर करायचे झाले तर त्याची संकल्पना लोकांना समजून सांगणे आणि त्या जाचक कायद्यानुसार लोकांचा कुठचाही विचार न करता ज्या पद्धतीने ह्या वित्तीय संस्था बेकायदेशीरपणे अन्याय अत्याचार करतायत त्याला जर थांबवायचं असेल तर ते कशा पद्धतीने थांबवलं पाहिजे याचं मार्गदर्शन आजच्या मेळाव्यात झालं. यापुढे संघटनेने सर्वानुमताने एकत्र येऊन निर्णय घेतलेला आहे की जर यानंतर वित्तीय संस्था आणि सावकारी पद्धतीच्या बेकायदेशीर कारवाया जर सतत चालू ठेवल्या, कुठचीही शहानिशा न करता, कुठच्याही पद्धतीचे खातरजमा न करता कारवाया जर केल्या गेल्या तर त्याला या पुढच्या कालावधीमध्ये संघटनेच्या माध्यमातून जशास तसं उत्तर देऊन लोकांची इज्जत वाचवणं गरजेचं आहे. लोकांना सन्माना ज सन्मानाने जगण्याचा हक्क आणि अधिकार दिलेला आहे, तो त्यांचा सन्मान त्यांचा टिकावा यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी संघटना आणि संघटनेचे कार्यकर्ते कटिबद्ध आहेत.